आणि एके दिवशी असाच एका रिकाम्या तासाला मी अशा शिक्षकांच्या कॉमन रूममध्ये बसलो होतो. तेवढ्यात समोरच्या दारातून पांढरी शुभ्र साडी, खादीचा पांढरा शुभ्र ब्लाऊज, अंगावर एकही अलंकार नाही, कपाळाला कुंकू नाही, अशा थाटात एक सुमारे 16-17 वर्षाची गोरी पान तरतरी तरुणी ही अशी झपाझप ते दार उघडून आत आली. तिचं नाव सुनीता ठाकूर. तिच्याविषयी आता अलिप्ततेने बोलणं मला शक्यच नाही, पण एकच सांगतो की तिच्या रूपाने मला माझ्या आयुष्यामध्ये श्रेयस आणि प्रेयस या दोन्ही गोष्टींचं वरदान लाभलं. खरं म्हणजे यानंतरच्या आमच्या 36 वर्षाच्या आयुष्याची कहाणी हे तिनेच सांगायला पाहिजे. पुष्कळ वेळेला मला प्रश्न पडतो की माणसाच्या आयुष्यामध्ये प्रयत्नाचं स्थान किती आणि दैवाचं काय? कठीण आहे सांगणं. कॉलेज सोडून 42च्या चळवळीमध्ये स्वतःला झोकून देणाऱ्या सुनीता ठाकूर नावाच्या एका बुद्धिमान आणि संपन्न घराण्यातल्या मुलीला असा हा गरिबीचा वसा घ्यावा माझ्याशी संसार करायला असं का वाटलं? काय 55 रुपयामध्ये 6-7 जणांच्या संसाराचा गाडा मी त्यावेळेला ओढत होतो. काही नाव आहे, यश आहे असंही काही नव्हतं. अशा या माझ्यासारख्या माणसाविषयी तिला ओढ का वाटावी? आणि गेली 36 वर्ष माझ्या आयुष्यातली मार्गदर्शक, माझ्या साहित्य, नाट्य वगैरे कलातली सहकारिणी, त्याच्यानंतर माझे अकाउंटंट, मॅनेजर, सगळं काही. एवढंच नव्हे तर स्त्री पुरुषासाठी ज्या ज्या म्हणून संसारात खस्ता काढते त्या खस्ता काढणारी म्हणून तिने का म्हणून माझ्याबरोबर राहावं? खरंच ही का ओढ वाटली, ती का आजपर्यंत टिकून आहे हे मला कोडच आहे. बाकी एक खरं, आमच्या संसारामध्ये सुखदुःखाच्या निरनिराळ्या प्रसंगी आम्हाला जोडून धरणारा एक धागा आहे महत्वाचा, तो म्हणजे कवितेचा. कवितेचा म्हणजे कविता करायचा नव्हे, कविता वाचायचा, कविता म्हणायचा. अजून सुद्धा तो आमचा छंद चालूच आहे. गणपत वाणी बिडी पिताना चावायाचा नुसतीच काडी, मनाशीच मग म्हणावयाचा या जागेवर बांधीन माडी. आजही सुनीताच्या माहेरी रत्नागिरीला गेलो आणि चिंचखरीच्या त्या खाडीतून त्या होड्या जाताना पाहायला लागल्या की न चुकता आठवण येते, म्हणजे आमच्या लग्नाच्या दुसऱ्या दिवशी आम्ही असेच त्या होड्यामधून चाललेलो होतो. त्यावेळेला सुनीताने म्हटलेली एक कविता मला आठवते. झाला उषकाल राणी, हिमबिंदू बिलगुनी फुलाना पानाना बसते हलते हळूवाऱ्यावर, जो जविती जणू राजस बाळा ही बाळे चिमणी झाला उषकाल राणी. 1946 साली रत्नागिरीला याच घरातल्या एका खोलीमध्ये आमचं लग्न झालं. म्हणजे एका रजिस्ट्रार पुढे आम्ही सह्या केल्या. त्यानंतरचा आमचा सगळा प्रवास हा आम्हा दोघांचा आहे. मला एकट्याला त्यातून निराळं काढताच येत नाही.